आज आपण पावसाळ्यामध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत, तेही बिना पाकाचे, अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा, अगदी छान मऊसूद असे लाडू पाक न करता. चला तर पाहूया. मी कढईमध्ये एक चमचा तूप टाकलंय, त्याच्यामध्ये आता आपण काजू आणि बदाम टाकून घेऊया. काजूमध्ये व्हिटॅमिन के आणि झिंकचं प्रमाण आहे, तसंच ते रक्तामधील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं आणि बदाममध्येही व्हिटॅमिन ईचं प्रमाण जास्त आहे. आता हे छान भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. कढईमध्ये जे थोडंसं तूप राहिलंय त्यात आपण अक्रोड भाजून घेऊया. अक्रोड खाल्ल्याने मेंदू तल्लख होतो आणि सक्रिय होतो. लहान मुलांसाठी अक्रोड अतिशय फायदेशीर आहेत. हे पहा, आता अक्रोड भाजून झालेत. आता आपण अक्रोड काढून घेऊया. सगळ्या जिन्नसला वेगवेगळा टाइम लागतो भाजण्यासाठी, त्याच्यामुळे आपल्याला वन बाय वन एक एकच भाजायचे आहे. मनुके मी एक वाटी बेदाणे घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मनुकेमध्ये vitamin C, vitamin B six आहे, लोहाचे प्रमाणही खूप जास्त आहे, त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतं. आणि आता मी सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबरं एक वाटी, हे छान भाजून घ्यायचंय मंद गॅसवर. हाडाच्या आरोग्यासाठी खोबरं अत्यंत चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळं स्किनसाठीही खूप छान आहे. आता खोबरं पण थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आहे. हे पहा, भाजून झालंय, ह्याला वेळ नाही लागत. आता खोबरं काढून मी जवस आणि तीळ भाजून घेतले. जवसामध्ये आयर्न, प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी सिक्सचं प्रमाण जास्त असतं, जे जॉईंट पेन जे होतं आपल्याला ते दूर करण्यास मदत होते. आणि तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे हाडांसाठी खूप छान आहे तीळ. दररोजही तुम्ही एक चमचा तीळ खाऊ शकता. आता हे भाजायला फार वेळ नाही लागणार. हे पहा, भाजून झालंय. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलंय आणि त्याच्यामध्ये आता दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकलंय. आपलं जे रेग्युलर पोळ्यांसाठी करतो तीच कणिक आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता मीडियम गॅसवर पाच ते सात मिनिटं पीठ भाजून घ्यायचंय. पीठ पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचंय. तुम्ही हवं तर अजून तूप घाला वरतून, दोन ते तीन चमचे अजून तूप घातलं तरीही चांगलं आहे. हे पहा, मस्त असं पीठ भाजून झालंय. जेवढं चांगलं भाजाल तेवढे चांगले लाडू लागतील. आता आपले हे स-, पूर्ण जे भाजलेले जिन्नस आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आपल्याला एकत्र करून. आता हे पूर्ण एकत्र केल्यानंतर आपल्याला एक वाटी खजूर टाकायचं आहे.
आणि हे एक वाटी गूळ, गूळ आपण नंतर टाकणार आहोत. आता आपण खजूर आणि हे बाकीचे साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे पहा, या प्रकारे अगदी छान वाटून होतं. याच प्रकारे आपण पूर्ण अजून वाटून घेऊया. हे पहा, पूर्ण आपलं मिक्सरला बारीक करून झालंय. आता आपण पीठही थंड करून घ्यायचंय, गरम पिठामध्ये नका टाकू. पीठ थोडं थंड झाल्यानंतर आता हे पूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि गूळ, गूळ अगदी बारीक नाहीये, त्याच्यामुळं ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय. हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला लाडू ह्यानी नाही वळणार, ह्याला आता परत एकदा मिक्सरमध्ये पूर्ण साहित्य बारीक करून घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला पाक करायची गरज नाहीये. अगदी तसेच तुपाचं प्रमाण आपण जास्त टाकल्यामुळं असेही लाडू छान वळल्या जातात. हे मिक्स झालेलं साहित्य, गूळ थोडासा जाडसर असल्यामुळं आपल्याला परत मिक्सरमध्ये वाटून घ्यावा लागेल. आता हे पहा, अगदी छान वाटण झालंय. आता आपण संपूर्ण वाटून घेतलंय. अगदी हलक्या हाताने लाडू वळतात. मुलांना छोट्या टिफिनमध्ये देण्यासाठी, शाळेमध्ये किंवा असंही सकाळी खाण्यासाठी अगदी पौष्टिक असे लाडू आहेत. हे पहा, मस्त असे लाडू तयार झालेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.